नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई आणि परिसरात एकशे अठरा किलोमीटर्स लांबीचं मेट्रो रेल्वे मार्गाचं जाळं उभारण्यासाठी राज्य शासनाकडून पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर. वांद्रे कुर्ला संकुल आणि सांताक्रूज चेंबूर जंक्शनवर होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा वेगळा निधी देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. बीड जिल्ह्यात गाढे पिंपळगाव इथं प्रसाद खाल्ल्यानं दोन हजार भाविकांना विषबाधा, सर्वजण अंबाजोगाई आणि परळीच्या रुग्णालयात दाखल. इस्रोच्या अत्यंत महत्वाकांक्षी जीसॅट डी सिक्स या उपग्रहाचा आज संध्याकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी होणार प्रक्षेपण. आणि गुजरातमध्ये तणावाची परिस्थिती कायम, पंतप्रधान आणि गुजरातच्या मुख्यमंत्र्यांचं जनतेला शांत राहण्याचं आवाहन. नमस्कार, नंतर सविस्तर वृत्त. मुंबई आणि परिसरात एकशे अठरा किलोमीटर्स लांबीचं मेट्रो रेल्वे मार्गाचं जाळं उभारण्यासाठी सुमारे पस्तीस हजार चारशे कोटी रुपये मंजूर करण्याचा क्रांतिकारी निर्णय काल राज्य सरकारनं घेतला. याबरोबरच वांद्रे कुर्ला संकुल आणि सांताक्रूज चेंबूर जंक्शनवर होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तीन उन्नत मार्गाच्या सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चालाही काल मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झालेल्या मुंबई महानगर प्राधिकरण प्रदेश विकास प्राधिकरणाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. मेट्रो रेल्वेसाठी देण्यात आलेल्या आर्थिक मंजुरीमध्ये दहिसर चारकोप वांद्रे मानखुर्द हा चाळीस किलोमीटरचा प्रकल्प, वडाळा घाटकोपर ठाणे कासार वडवली मार्गे रफी अहमद किडवाई मार्ग हा चाळीस किलोमीटरचा प्रकल्प, दहिसर पूर्व अंधेरी पूर्व ते वांद्रे पूर्व हा सत्तावीस किलोमीटरचा प्रकल्प, तर जोगेश्वरी विक्रोळी या अकरा किलोमीटरच्या प्रकल्पांचा समावेश आहे. वांद्रे कुर्ला संकुलामधली वीस हेक्टर इतकी जागा आंतरराष्ट्रीय वित्त आणि व्यापार केंद्रासाठी राखून ठेवण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. या संकुलाला स्मार्ट दर्जा प्राप्त करून देण्यासाठी पंच्याण्णव कोटी सत्तावन्न लाख रुपये खर्चालाही यावेळी मंजुरी देण्यात आली. मुंबई महानगर प्रदेश परिसरात येणाऱ्या मुंबईलगतच्या जिल्ह्यांच्या विकासासाठी या बैठकीत एकसष्ट कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली. हा निधी प्रामुख्यानं ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यांमधल्या रस्ते आणि गटारांच्या कामासाठी वापरण्यात येईल. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण आणि अंबरनाथ तालुक्यांमधल्या सत्तावीस गावांच्या अधिसूचित क्षेत्रात कल्याण प्रगती केंद्र विकसित करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या केंद्राच्या विकासासाठी एक हजार एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून हे केंद्र रस्ता आणि रेल्वे मार्गाने जोडण्यात येणार आहे. यामुळे रोजगार निर्मितीला चालना मिळवून कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ परिसराचा सर्वंकष विकास व्हायला मदत होईल.
सुमारे एक हजार हेक्टर क्षेत्रावर उभारण्यात येणाऱ्या केंद्राच्या पहिल्या टप्प्यात तीनशे तीस हेक्टर क्षेत्र विकसित करण्यात येणार आहे. प्राधिकरणाच्या बैठकीला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, नगरविकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्यासह प्राधिकरणातल्या विविध महापालिका, नगरपालिका तसंच जिल्हा परिषदांचे पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पटेल समाजाला आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून गुजरातमध्ये निर्माण झालेलं तणावाचं वातावरण अद्याप कायम असून हिंसाचाराच्या किरकोळ घटना अद्यापही चालू आहेत. राज्यात सर्वत्र कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचं पोलीस सूत्रांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून परिस्थितीचा आढावा घेतलाय. केंद्राकडून सर्व सहाय्य देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल आणि यांनी गुजरातच्या जनतेला शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन केलंय. हिंसेच्या माध्यमातून कोणताही प्रश्न सुटत नसतो, त्यासाठी चर्चेचा मार्ग स्वीकारावा लागतो असं आवाहन त्यांनी केलं आहे. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या अत्यंत महत्वाकांक्षी क्रायोजेनिक इंजिन तंत्रज्ञान मोहिमेतल्या जी सॅट डी सिक्स या उपग्रहाचं आज संध्याकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी चेन्नईतल्या श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण होणार आहे. जी सॅट डी सिक्सच्या उलटगणतीला काल सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांनी सुरुवात झाली. जी सॅट डी सिक्स हे अत्याधुनिक असं क्रायोजेनिक तंत्रज्ञान असलेलं भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं विकसित केलेलं तंत्रज्ञान असून याआधी गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात भारतानं प्रथम क्रायोजेनिक तंत्रज्ञानाचं प्रक्षेपण केलं होतं. या प्रक्षेपणामुळे भारत देश अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, जपान आणि युरोपियन स्पेस एजन्सीच्या पंक्तीत जाऊन बसलेला आहे. G S L V G SAT सहा हा अत्याधुनिक संपर्क उपग्रह घेऊन आज प्रक्षेपित झाल्यानंतर संपर्क क्षेत्रातल्या एस आणि सी बँड सेवा पुरवायला मदत होईल. थेट संपर्क, माहिती मिळवणं तसंच दुर्गम भागात आपत्ती व्यवस्थापनासह संपर्क सेवा पोहोचवणं या उपग्रहामुळे शक्य होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल सातव्या वेतन आयोगाला चार महिन्यांची मुदतवाढ दिली. या आयोगाची अठरा महिन्यांची मुदत आज संपणार होती, मात्र आता त्याचा कार्यकाळ एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आला आहे. केंद्राचे अठ्ठेचाळीस लाख कर्मचारी आणि पंचावन्न लाख निवृत्तीधारकांच्या वेतनाचा आढावा घेण्यासाठी गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात या आयोगाची स्थापना झाली होती. तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं न्यायमूर्ती ए के माथुर यांच्या नेतृत्वाखाली या आयोगाची स्थापना केली होती. या आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून प्रस्तावित होती, मात्र आता मुदतवाढीमुळे ती लांबणीवर पडणार आहे. व्यावसायिक खटल्यांचा त्वरित निपटारा करण्यासाठी लवाद कायद्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. बीड जिल्ह्यातल्या गाढे पिंपळगाव इथं एका पुण्यतिथी कार्यक्रमात प्रसाद खाल्ल्यानं दोन हजार भाविकांना विषबाधा झाल्याची घटना काल रात्री घडली. या गावातल्या भाविकांनी सायंकाळी सहा वाजताच्या सुमाराला साबुदाणा खिचडी खाल्ली. त्यानंतर सात वाजताच्या सुमाराला सर्वांना उलट्या आणि चक्कर येण्याचा त्रास सुरू झाला. रुग्णांना अंबाजोगाई आणि परळी इथल्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये महिला आणि बालकांचं प्रमाण अधिक आहे.
मुंबई महापालिकेनं आजपासून पाणी कपात करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. मुंबई शहर आणि उपनगर परिसरातल्या निवासी, व्यापारी तसंच छोट्या औद्योगिक क्षेत्रांसाठी वीस टक्के तर मॉल्स, तारांकित हॉटेल्स, शीतपेय कारखाने आणि मोठ्या औद्योगिक उत्पादकांसाठी पन्नास टक्के पाणी कपात केली जाईल. यंदा पावसाचं प्रमाण घटल्यामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमधली पाण्याची पातळी घटली आहे. वैतरणा धरणात दोनशे बावीस दिवस तर भातसा धरणात एकशे चौऱ्याहत्तर दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. हा पाणीसाठा अपेक्षित साठ्याच्या अठ्ठावीस टक्के इतका असल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून तातडीनं पाणी कपात करण्यात येत असल्याचं पत्रकात म्हटलंय. मुंबई महापालिकेकडून ठाणे आणि भिवंडी महापालिकांना करण्यात येत असलेल्या पाणी पुरवठ्यातही आजपासून वीस टक्के कपात करण्यात येणार असल्याचं पालिकेनं जाहीर केलं आहे. भारत आणि पाकिस्तानच्या सीमा सीमा सुरक्षा दलाचे प्रमुख येत्या नऊ सप्टेंबरला भेटण्याची शक्यता आहे. महासंचालक स्तरावरची ही बैठक नऊ ते तेरा सप्टेंबरपर्यंत दिल्लीत होण्याची अपेक्षा आहे. भारत पाक सीमेवर शांतता प्रस्थापित करणं आणि वारंवार होणाऱ्या शस्त्रसंधीचं उल्लंघन या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. तेवीस ऑगस्ट रोजी उभय देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची नियोजित बैठक पाकिस्तानकडून रद्द झाली होती. त्या पार्श्वभूमीवर आता होणाऱ्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. पुणे शहराची वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर येणारा ताण लक्षात घेता वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीनं पुणे महानगर परिवहन मंडळ बीआरटी अंतर्गत रेनबो ही नवीन बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. येत्या तीस ऑगस्टपासून ही सेवा सुरू होणार असून त्यामध्ये संगमवाडी ते विश्रांतवाडी असा सात किलोमीटरचा पहिला टप्पा असणार आहे. त्यामध्ये एकूण नऊ बस थांबे असून I T M S कार्यप्रणालीनुसार बसमध्ये विशेष सुविधा देण्यात येणार आहेत, अशी माहिती पुणे महानगरपालिकेचे महापौर दत्ता धनकवडे यांनी दिली आहे.
I T M S system त्या ठिकाणी आपण बसवली की ज्या योगे बस शेल्टरवरती सुद्धा बस किती वेळामध्ये पोचणार आहे, बसमध्ये सुद्धा कळणार आहे की आपण किती वेळात बस पुढे पुढच्या स्टेशनला पोचतोय, याची सर्व इत्थंभूत माहिती त्यांना स्क्रीनवरती त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि जवळजवळ दर तीन मिनिटाला एक बस त्या ठिकाणी आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांनी या सेवेचा लाभ त्या ठिकाणी उठवला गेला पाहिजे. कारण जर रस्त्यावरची रहदारी जर पाहिली किंवा वाहतूक जर पाहिली तर बी आर टी बस ही केव्हाही सोयीस्कर राहणार आहे, कारण त्यांना प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेस लागेल त्यावेळेस तेवढ्या फ्रिक्वेन्सीने त्यांना त्या ठिकाणी बस उपलब्ध होणार आहेत.
यामुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होणार असून पुण्यातली वाहतूक समस्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. तीस ऑगस्टला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या नवीन सेवेचं उद्घाटन होईल.
मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनांतर्गत फेररचना झाल्यानंतर पक्षातर्फे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा काल मुंबईत आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मुंबई प्रदेश अध्यक्ष सचिन अहिर यांच्यासह छगन भुजबळ, जयंत पाटील, नवाब मलिक आदी नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. मुंबई महापालिका ही सर्वात भ्रष्ट महापालिका असून सत्ताधाऱ्यांना खाली खेचण्याचं काम तुम्ही पक्ष कार्यकर्ते म्हणून नव्हे तर एक नागरिक म्हणून करा, असं आवाहन सचिन अहिर यांनी केलं. राज्यातलं सरकार केवळ फसव्या घोषणा करत आहे, विरोधकांचा आवाज दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहे, अशी टीका तटकरे यांनी केली. सत्तेत नसलो तरी लोकांच्या प्रश्नावर सामाजिक चळवळी उभारून पक्ष संघटना मजबूत करा, असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. कोल्हापूर जिल्ह्यात वाहनधारकांकडून गोळा करण्यात येणारा टोल येत्या तीन महिन्यांसाठी माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं काल घेतला. गेल्या पंधरा दिवसांपासून कोल्हापूरमध्ये येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनांना टोल माफ करण्यात आला होता. त्याचा काल शेवटचा दिवस होता. मात्र राज्य सरकारनं ही सवलत आणखी तीन महिन्यांसाठी वाढवल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलंय. टोल मुक्तीसाठी नेमण्यात आलेल्या समितीचा यावर अहवाल येईपर्यंत तीन महिने वाहनांकडून टोल वसूल करण्यात येणार नाही, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मुंबईत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. दरम्यान मुंबईसाठीही टोलबंदीचा निर्णय घेण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असं शिंदे म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात पीक यंदा करपा रोगामुळे संकटात सापडले. रोडावलेल्या पावसामुळे हे संकट आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
दरवर्षी धोधो बरसणाऱ्या पावसानं यंदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओढ दिली, ज्यामुळे इथल्या भात पिकाला करपा रोग लागला आहे. जिल्ह्यात बासष्ट हजार हेक्टर क्षेत्रात भात पीक घेतलं जातं. जून महिन्यात इथं पंच्याण्णव टक्के, जुलै महिन्यात पंच्याहत्तर तर ऑगस्ट महिन्यात इथं फक्त चोपन्न टक्के पावसाची नोंद झाली. त्याचा परिणाम भात पिकावर झाला असून पिकाला करपा रोगाची लागण झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे.
तर लावणीच्या टायमाला पाऊस अजिबातच गेला, सगळा सुकाडा पडला होता. नंतर आम्ही इंजिन लावून विहिरीचं पाणी घेऊन आम्ही पंपाने शेती लावणी लावली. नंतर परत गेला पाऊस आणि आता ऑगस्ट महिन्यात तर मुळीच पाऊस नाही आहे आणि त्याच्यामुळे सर्व करपा पडलेला आहे. तर शेतीचं फार भरपूर नुकसान झालेलं आहे.
करपा रोगावर आळा घालण्यासाठी जिल्हा कृषी विभागातर्फे कार्बन डेझिन आणि सीओसी ही औषधं वापरण्याचा सल्ला शेतकऱ्यांना देण्यात आला आहे.
कार्बन डायऑक्साईडची फवारणी, कार्बन डायऑक्साईड म्हणजे बावीस टीन एक ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी आणि सीओसी दोन ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी शेतकऱ्यांनी.
वरुण राजाची कृपा जिल्ह्यावर झाल्यास भात पिकावर आलेलं संकट लवकरात लवकर दूर होईल अशी आशा शेतकरी बाळगून आहेत.
अहमदनगर जिल्ह्यात शेतातली उभी पिकं पावसाअभावी जळून जात असल्यानं मुळा धरणातून तात्काळ पाणी सोडण्यात यावं या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काल रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार शंकरराव गडाख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या नेतृत्वाखाली पुणे औरंगाबाद महामार्गावर घोडेगाव इथं हे शेतकरी आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर जिल्हा दुष्काळी जिल्हा जिल्हा जाहीर करावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसंच वीज बिल माफी मिळावी, जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. गडाख आणि लंघे यांच्यासह आठ जणांना यावेळी पोलिसांनी अटक केली. पाणी प्रश्न सुटेपर्यंत जामीन नाकारून तुरुंगातच राहण्याचा निर्णय गडाख यांनी घेतल्यामुळे त्यांना नेवासा पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. या आंदोलनाच्या वेळी एका व्यक्तीनं अंगावर रॉकेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तो हाणून पाडला. आणि आता हवामान वृत्त. सोलापूर शहर आणि परिसरात काल दुपारी पन्नास ते पंचावन्न मिलीमीटर इतका पाऊस झाला. पुण्यातही काल पहाटे पावसाच्या सरी बरसत होत्या. येत्या छत्तीस तासात कोकण, गोवा, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मुंबई आणि परिसरात एकशे अठरा किलोमीटर्स लांबीचं मेट्रो रेल्वे मार्गाचं जाळं उभारण्यासाठी राज्य शासनाकडून पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर. वांद्रे कुर्ला संकुल आणि सांताक्रूज चेंबूर जंक्शनवर होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा वेगळा निधी देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. बीड जिल्ह्यात गाढे पिंपळगाव इथं प्रसाद खाल्ल्यानं दोन हजार भाविकांना विषबाधा, सर्वजण अंबाजोगाई आणि परळीच्या रुग्णालयात दाखल. इस्रोच्या अत्यंत महत्वाकांक्षी जी सॅट डी सिक्स या उपग्रहाचं आज संध्याकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी होणार प्रक्षेपण. आणि गुजरातमध्ये तणावाची परिस्थिती कायम, पंतप्रधान आणि गुजरातच्या मुख्यमंत्र्यांचं जनतेला शांत राहण्याचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.